माझे ना भूमी मग ने कहाणी शिकवली आता आवती तुम का सांगता एक हिरण्य कश्यू बसता त्याचे एक बाबू असत लागतो प्रेरला त्याचे नाव त्याची बहीण असत ना। तिचे नाव होलिका तो असत पण तेजो बाबू तो म्हणता नारायण नारायण ശുഭ പൊസ ര സൊടൻ് നാരായണ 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 ചില റാ ഹിരണുഭാ കളിക ഭാ एका एक किती करपाक जाय जाणा चारू साडी लाकडा लावया दी मध्ये एक खाट घालूया आणि हांव तितून बसता आणि प्रहलादाक त्या मानेर घेता आणि मागीर तशेच करता चारू साडीन लाकडा लायता सगळ्याक ती ओली का ती जी भयण बसता आनी मागीर बाबूक मांडेर घेता प्रहलादाक ാരായണ നാരായണ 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 ഓലികളും ആലികള നാരായണ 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 ഹിരണ് കൂഭാ ക म्हणता हिरण्य कशुभ सप सगळ्या सैनिकांटा त्यां जंगलात सोडून ये हांगा डोंगरा सोडून यो म्हणून ते करतात सोडून तो नारायण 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 करता वता शुभ मागीर मागीर नक शुभ म्हणटा हाई वॉला गुड आसा पळय तितूंचो देव आसा मागीर तो म्हणटा हय मागीर तो शब आसा पळय नक शुभ तो ताका खोट मारता मागीर तितूंतल्यान कृष्ण एक वाग जाल्लो आसता आनी तेजेर तो आशिल्लो पळय नारायण ना तो बसलेलो आसता मागीर भायर येता